सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वराबा तू बालकोटी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये आपण कुरुक्षेत्रामध्ये आहोत. कुरुक्षेत्रामध्ये नुकताच आपल्या मागच्या भागामध्ये आपण बघितलं तर भीष्मांचा हा वध झालेला आहे. भीष्म पूर्णपणे धारार्थी पडलेले आहेत आणि आता उत्तरायणामध्ये ते त्यांचा मृत्यू स्वीकारणार आहेत. आपलं सगळ्यांचं ठरलंही आहे की कृष्णधाम यात्रेला आपल्याला जायचं आहे आणि त्या यात्रेला गेलेलं असताना त्या ठिकाणी त्या जागेवरती मी तुम्हाला निश्चितपणे घेऊन जाईन. आजसुद्धा तिथे भीष्मतीर्थ आहे, आजसुद्धा त्या ठिकाणी गंगा प्रगट झालेलं ते पूर्णपणे सरोवर आहे आणि त्याचबरोबर भीष्मांना ज्या ठिकाणी ठेवलेलं ती जागासुद्धा आहे. आज भीष्म जाणं हे कौरवांना खूप म्हणजे की असं पचनी न पडण्यासारखं होतं आणि ही मोठी हार होती. म्हणजे संजयाला समोर काही दिसत होतं की आता या युद्धामध्ये जय होणार नाही. धृतराष्ट्राला सुद्धा आता कुठेतरी काळजी वाटायला लागलेली होती की आता माझ्या दुर्योधनाचं काय होणार, माझ्या दुर्योधनाला कोण सांभाळणार. आणि त्याकरता त्यांनी कृपाचार्यांना बोलवून घेतलं. कृपाचार्यांना त्या ठिकाणी बोलवल्यानंतर सांगितलं की कृपाचार्य, आतापर्यंत प्रत्येक वेळेला तुम्ही हस्तिनापुरावरती आलेली सगळी संकटं ही पूर्णपणे घालवून टाकलेली आहेत. आज तुम्ही पूर्णपणे या ठिकाणी उभे राहा, खंबीरपणे उभे राहा आणि हे जे एक संकट येऊ पाहत आहे ते संकट पूर्णपणे संपून टाका. मला वचन द्या की तुम्ही पांडवांना पूर्णपणे संपवाल. त्याला कृपाचार्य म्हणले, अहो याच्यामध्ये वचन द्यायची काही आवश्यकता नाही. माझ्या शेवटच्या प्राणाच्या अंशापर्यंत सुद्धा, माझ्या शेवटच्या प्राणापर्यंत सुद्धा मी पूर्णपणे हस्तिनापुराचं रक्षण करीन, हस्तिनापुराच्या गादीकरता मी लढीन आणि तुम्ही काळजी करू नका, विजय आपलाच होईल, असं त्यांनी धृतराष्ट्राला धीर दिला. परंतु धीर देत असताना त्यांचे शब्द, त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून संजयाला कळलेलं होतं की कृपाचार्यांना परिस्थितीची जाणीव झालेली आहे, कृपाचार्यांना काय ते परिस्थिती समजत आहे. परंतु धृतराष्ट्र जसा अंध आहे तसे हे सगळे लोक अंध बनतायत आणि कुठेतरी हे आता कालाय तस्मै नमा, काळानुरूप चालायला पाहिजे आणि कदाचित काळाच्या गर्भामध्ये हीच गोष्ट लिहिलेली आहे आणि कदाचित आपल्याला दिव्यदृष्टी प्राप्त झाली आहे म्हणून त्या दिव्यदृष्टीप्रमाणे आपण हे बघू शकतोय. म्हणून त्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकडे बघितलं. संजयाने ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांकडे बघितलं त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी एक स्मित हास्य त्याच्याकडे बघून केलं आणि संजयाने त्यावेळेला विचारलं की आता काय म्हणून पुढे. त्याच्या वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की आता जो कालावधी बाकी आहे तो फार काही मोठा राहिलेला नाही आहे. आता नाममात्र 8च दिवस शिल्लक राहिलेले आहेत. माननीय म्हणजे की जे पण आहे सन्माननीय, माननीय आणि जेवढ्या काही गोष्टी होण्यासारख्या आहेत त्या सगळ्या गोष्टी होऊन गेल्यात. कौरवांचा आता म्हणजे की हार ही अटळ आहे आणि आता हस्तिनापुराची गादी बदलली जाणार आहे. तुझी भूमिका पार पडतोयस त्या भूमिकेबद्दल मी खूप समाधानी आहे आणि तू तुझी भूमिका तशीच पार पडत राहा. संजय त्या ठिकाणी अतिशय शांत झाले आणि धृतराष्ट्राला म्हणाले की तुम्हाला काय संदेश द्यावासा वाटतोय? तुम्हाला प्रजेमध्ये जावंसं वाटतंय का? तुम्हाला सैनिकांमध्ये जावंसं वाटतंय का? तुम्हाला कुणाला भेटायचं आहे का? त्यावेळेला ते म्हणले की हो, मला दुर्योधनाला भेटायचं आहे. मग त्या ठिकाणी धृतराष्ट्रांनी निरोप पाठवलेला हा दुर्योधनापर्यंत संजयाने पोचवला आणि मग संजयाच्या सांगण्यावरून दुर्योधन त्या ठिकाणी धृतराष्ट्रांना भेटायला आला. धृतराष्ट्रांना भेटायला आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की भीष्म गेले हे खूप दुःखद आहे. त्याच्या वेळेला दुर्योधन म्हणाला गेले ते बरं झालं, तसं पण ते काही लढतच नव्हते, ते प्रत्येक वेळेला पांडवांना जीवदानच देत होते, तर ते जीवदान देण्यापेक्षा ते गेलेले बरे, म्हणजे प्रत्येक वेळेला त्यांच्यावरती मी विसंबून राहिलेलो होतो, तर आता मी कुणावरही विसंबून राहणार नाही. माझा मित्र कर्ण गेला, भीष्म गेले, द्रोणाचार्य गेले, हे आणि ह्यामध्ये आपल्या पूर्णपणे म्हणजे की सगळ्या सैन्यामधले जे महत्त्वाचे सेनापती होते ते सगळे महत्त्वाचे सेनापती पण गेले. जयद्रथचा जो वध झाला तो जयद्रथचा पण बदला घेणं बाकी आहे, कर्णाचा बदला घेणं पण बाकी आहे आणि या हस्तिनापुराचा विजय आता निश्चित आहे. या सगळ्या गोष्टी आता माझ्या खांद्यावरती आहेत आणि पिताश्री तुम्ही आता मला आशीर्वाद द्या की मी या सगळ्यामध्ये पूर्णपणे यश प्राप्त करीन. त्याला धृतराष्ट्राने सांगितलं की माझ्या मनामध्ये बिलकुल शंका नाही आणि संजयाने मला सांगितलंय की गांधारीने तुझ्या पूर्णपणे देहावरती दृष्टी टाकलेली आहे, तू आता अभेद्य झालेला आहेस, त्यामुळे तू कुठल्याही प्रकारची काळजी करू नकोस, निश्चितपणे तू अभेद्य शरीराचा वापर कर आणि त्याच्याने तू घनघोर युद्ध कर आणि पांडवांना संपून टाक आणि तू अर्जुनाला मारायला जाऊ नकोस, तर तू भीमाला मारायला जा आणि भीमाला पूर्णपणे तू मारून टाक. याप्रमाणे दुर्योधनांनी त्या ठिकाणी धृतराष्ट्रांची आज्ञा घेतली आणि दुसऱ्या दिवशी स्वतः सगळी व्यूहरचना लावली आहे आणि व्यूहरचनेमध्ये कृपाचार्यांना पुढे ठेवलं आहे. आज कृपाचार्य पुढे येऊन दुर्योधन त्या ठिकाणी युद्धभूमीवरती आला आहे. रणसंहार जोरजोरात म्हणतात तसा पूर्णपणे चालूच आहे आणि त्या रणांगणावरती, त्या रणावरती आल्यानंतर प्रत्येकाला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा तिथे उत्पन्न होते. ती ऊर्जा इतकी भयानक आहे की ती आता जिंकू किंवा मरू अशीच चालू आहे आणि कौरवांचं त्याच्यामध्ये मरणं चालू आहे. अर्जुन त्या ठिकाणी घनघोर युद्ध करतोय आणि आज भीमाच्या समोर दुर्योधन येऊन ठोकलाय आणि दुर्योधन येऊन ठोकलेला असताना त्या ठिकाणी दुर्योधनामध्ये आणि भीमामध्ये प्रचंड मोठं असं गदायुद्ध चालू आहे. जे गदायुद्ध इतकं महाभयानक की दोघांच्या गदा ज्या वेळेला एकमेकावरती पूर्णपणे आदळतात त्याच्या वेळेला भूकंप झाल्यासारखा भास होतोय. जेव्हा दोघंही गदा खाली जमिनीवरती आपटली जाते त्याच्या वेळेला खरोखरी ही धरती पूर्णपणे कापून उठते. इतका प्रचंड शक्तीचा दोघंजण वापर करतायत आणि त्या शक्तीचा वापर करत असताना आज भीमाने पूर्णपणे दुर्योधनाला एका बाजूनी हे ठोकत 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 घेतलेलं आहे आणि युद्धभूमीच्या अगदी असं कोपऱ्यावरती आणून ठेवलं आहे. त्या कोपऱ्यावरती आलेला असताना आता एक अशी गदा घालायची की ज्याच्यामध्ये पूर्णपणे म्हणजे की दुर्योधनाची पाठच फुटेल इतकी अवस्था झाली आहे. आणि ती अवस्था चाललेली असताना ती गदा जी पूर्णपणे पाठीवर पडणार आहे ती हुकवत दुर्योधन तिकडनं पाठीमागे निघून गेला आणि अश्वत्थामा समोर आला. अश्वत्थामाने भीमाशी युद्ध करायला घेतलं आणि त्याच्यामध्ये भीमाच्या गदेचा दांडा पूर्णपणे तुटला आणि तुटला तसा अश्वत्थामा तिकडनं पुढे निघून गेला आणि भीम त्या ठिकाणी एकटा राहिला. आता दुर्योधन तिकडनं जो पळून गेला त्याला माहिती होतं की भीम आपल्या पाठोपाठ येईल आणि युद्ध संपवायच्यात नक्की आपल्याला मारण्याचा प्रयत्न करेल. आणि असं असल्यामुळे तो तिथे एक विहीर आहे, ज्या कुरुक्षेत्राच्या जवळ जी विहीर आहे पाण्याची, त्या विहिरीमध्ये आतमध्ये जाऊन बसला आणि त्या विहिरीमध्ये त्याने पूर्णपणे समाधी अवस्था प्राप्त करून घेतली. समाधी अवस्था प्राप्त करून घेतल्यानंतर दुर्योधन नाही आहे म्हटल्यानंतर अश्वत्थामा पूर्णपणे युद्धाची जबाबदारी घेऊन, युद्धाची पूर्णपणे स्वतःवरती जबाबदारी स्वीकारून पूर्णपणे पहिल्या लाईनीमध्ये आला आणि सगळ्या रथांबरोबर अश्वत्थामा युद्ध करत आहे. आज पांडवांबरोबर अश्वत्थामा लढत आहे, कृपाचार्य लढत आहेत. कृपाचार्यांनी देखील चांगलं युद्ध केलं, घनघोर युद्ध केलं आणि त्या युद्धामध्ये कुठेतरी पांडवांना थोपवून धरण्याचा प्रयत्न केला. अश्वत्थामा तर म्हणेल तसं समोर येईल त्याच्याबरोबर युद्ध करत होता. अनेक पांडव सैनिक मारले जात होते, अनेक पांडवांचे सेनापती मारले जात होते आणि सगळीकडे तुम्ही बघाल तर असं कुठे कौरवांचा पूर्णपणे रणसंहार होतोय तर कधी पांडवांचा रणसंहार होतोय आणि सगळीकडे प्रेत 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 असे प्रेतांचे ढीग लागलेले आहेत. कोण कुणाचं जात आहे हे फक्त ज्याचं त्याला कळतंय की आपलं जात आहे का दुसरं कौरवांचं जात आहे. कौरवांना कळतंय की कौरव मरतायत का पांडव मरतायत, बाकी कुणालाही काय कळणार नाही. इतकी भयानता त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्या भयानताबरोबर आता ती सगळी प्रेतं तिथे कुजल्यामुळे थोडासा काही घाण वाससुद्धा काही परिसरामध्ये येतोय. त्या वासाने सुद्धा अतिशय कसं तरी व्हायला होतंय, गुदमरायला होतंय. त्यामुळे युद्धभूमीमधली बरीचशी युद्धभूमी आता वापरता येत नाहीये, का तर त्या ठिकाणी मृतदेह पडलेले आहेत, ज्या मृतदेहाची काही विल्हेवाट लावलेली नसल्यामुळे त्याचा घाण वास त्या ठिकाणी सुटलेला आहे म्हणजे. आणि ही भूमी इतकी विशाल आहे म्हणजे की त्या भूमीचा एक भाग सोडून दुसऱ्या भागावरती सगळेजण एकवटले आहेत आणि त्या ठिकाणी आता युद्ध करत आहेत, त्या ठिकाणी आता युद्ध चाललं आहे. कृपाचार्यांनी हा संधी साधून आता भीमावरती बाण चालवलेले होते, परंतु भीमाबरोबर बाण चालवत असताना तो त्याच्या गदेनीच त्या बाणांचा प्रतिरोध करत होता आणि तेवढ्यात अर्जुन समोर आला. आज अर्जुनामध्ये आणि कृपाचार्यांमध्ये युद्ध जोरात सुरू झालं. जे युद्ध सुरू झालं त्याच्यामध्ये कृपाचार्यांवरती पूर्णपणे अर्जुनाने बाण चालवले आणि अशा प्रकारे बाण चालवले की ज्याचा सामना कृपाचार्य करू शकले नाही आणि कृपाचार्यांच्या अक्षरशः दृष्टीमध्ये म्हणजे डोळ्यामध्ये बाण शिरायला लागले आणि कृपाचार्यांच्या डोळ्यामध्ये बाण गेले. दोन्ही डोळ्यांनी कृपाचार्य पूर्णपणे अंध झाले आणि स्वतःला सावरण्याच्या स्थितीमध्ये असतानाच त्यांचा पूर्णपणे तिसरा बाण जो मारला तो त्यांच्या कंठामध्ये लागला. तर त्यांच्या कंठातून शब्द फुटत नाहीये. तर चौथा बाण अर्जुनाने सोडला तो त्यांच्या हृदयामध्ये लागला, पाचवा त्यांच्या नाभीमध्ये लागला आणि ते पूर्णपणे धारावरती कोसळले. आता कौरवांच्या बाजूने लढायला सेनापती शिल्लक नाहीये अशी परिस्थिती आलेली आहे. कौरवांचे जे मदत करणारे राजे आहेत ते राजे आता पुढे आलेले आहेत आणि ते आता स्वतःवरती लढाई घेत आहेत, परंतु पांडवांच्या समोर कुणाचाही काहीही त्या ठिकाणी टिकाव लागत नाहीये. तर पांडव आपल्या बाणांनी पूर्णपणे त्यांना पाठीमागे पाठीमागे करत जाऊन एक 50 फूट भूमीवरती ते जवळजवळ पाठीमागे गेलेले आहेत आणि आता एका बाजूला भीष्म झोपलेले आहेत की ज्या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे समाधी अवस्थेमध्ये आहेत, फक्त उत्तरायणाची ते वाट बघत बसतात. तेवढेच कौरवांचे एक सेनापती जिवंत आहेत, बाकी सगळे सेनापती गेलेले आहेत. अश्वत्थामा त्या ठिकाणी लढाई करतोय आणि भीम आता शोधायला निघालाय की दुर्योधन कुठे आहे, दुर्योधन कुठे आहे. तो सगळीकडे त्या रणभूमीवरती दुर्योधनाला शोधतोय, पण दुर्योधन त्याला मिळत नाहीये. फक्त यांच्यामध्ये एकमेव अश्वत्थामा आहे. तो अश्वत्थामा प्रत्येकाशी युद्ध करतोय. तो अश्वत्थामा प्रत्येक ठिकाणी दुर्योधनाचा एका बाजूला शोध सुद्धा घेतोय. प्रत्येक वेळेला त्या राजांना सांगतोय की दुर्योधनाला पुढे आणा, दुर्योधनाला पुढे आणा, पण दुर्योधन कुठे आहे ते कुणालाच माहिती पडत नाहीये. आणि त्यामुळे अश्वत्थामा आता विचार करतोय की दुर्योधन कुठे गेलेला आहे. अश्वत्थामा त्याच्यावरती पूर्णपणे युद्धाची ती बाजी मारून देतो. कशीबशी संध्याकाळ होते आणि त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा पुन्हा एकदा पांचजन्य शंख वाजवतात आणि तो शंख फुंकल्यानंतर आजचं युद्ध संपतं. युद्ध संपल्यानंतर कृपाचार्य गेल्याची बातमी सगळीकडे पसरते, पण अश्वत्थामा आज सगळे ती कलेवार, ती सगळी प्रेतं आणि कृपाचार्यांचं सुद्धा पूर्णपणे राहिलेलं पार्थिव ते त्या ठिकाणी सोडतोय आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन तो दुर्योधनाचा शोध घेतोय. दुर्योधन काही कुठल्याही परिस्थितीमध्ये मिळत नाही आणि दुर्योधन मिळत नाही म्हटल्यानंतर त्याचा शोध आता कुठे घ्यावा हा अश्वत्थामाला प्रश्न पडलाय. अश्वत्थामा आज तिकडनं संजयाकडे येतो संपूर्ण युद्ध संपून आणि संजयाला म्हणतो की तुझ्या दिव्य दृष्टीने तू बघ की दुर्योधन कुठे आहे म्हणून. धृतराष्ट्र ते ऐकल्यावर म्हणतो की अरे तो रण सोडून पळणारा नाहीये, तो भावी राजा आहे, तो राजपुत्र आहे, तो दुर्योधन असं काही पळून जाण्यातला नाही, तो कुठेतरी समाधीस्थ बसला असेल, तो काही साधना करत असेल, काहीतरी वीरत्व प्राप्त करत असेल, तर तुम्ही त्याला शोधा आणि तो मिळाल्याची लवकर बातमी मला येऊन सांगा. त्याप्रमाणे संजय आज आपल्या दूरदृष्टीने बघतायत आणि त्या दूरदृष्टीने बघत असताना संजय कुठेतरी अश्वत्थामाला सावध करतायत की त्या कुरुक्षेत्राच्या जवळपास कुठेतरी जलाशय आहे, त्या जलाशयामध्ये तो समाधीस्थ बसलेला आहे, तू त्या जलाशयाच्या पूर्णपणे ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी त्या जलाशयाच्या उंबरठ्यावरनं त्याला हाका मार, दुर्योधन दुर्योधन अशा हाका मारल्यानंतर तो तुला हुंकार देईल, तो पाण्यातून हुंकार बाहेर आलेला तुला कळेल, त्याच्यामधनं त्याला वरती यायला सांग आणि त्याला युद्धाला सज्ज कर. त्याप्रमाणे अश्वत्थामाने आता पूर्णपणे त्या भूमीबरोबर आता जलाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि अश्वत्थामाला खरोखरी येता येता ती विहीर लागते. ज्या अश्वत्थामाला ती विहीर मिळाल्यानंतर याच्यामध्येच दुर्योधन आहे याची खात्रीसुद्धा पटते. आजसुद्धा आपण कुरुक्षेत्रावरती जाऊ त्यावेळी ती विहीर पण तुम्हाला दाखवीन की त्या विहिरीमध्ये दुर्योधन आतमध्ये जाऊन बसलेला होता. दुर्योधनाला त्यांनी दुर्योधना दुर्योधना बाहेर ये बाहेर ये, मी अश्वत्थामा तुझी वाट बघतोय अशा जोरजोरात हाका मारल्या. त्यावेळेला पाण्यामधनं हुंकार वरती यायला लागला, बुडबुडे वरती यायला लागले आणि त्याच्या वेळेला त्यांनी सांगितलं की लवकर बाहेर ये, आता संध्याकाळ झाली, आजचा दिवस पार पडलेला आहे आणि उद्या घनघोर युद्ध करायचं आहे, पांडवांना संपवायचं आहे, नक्की आपण पांडवांना संपवू, तू पहिले बाहेर ये. आणि मग त्या ठिकाणी दुर्योधन त्या विहिरीमधनं बाहेर आला.
बाहेर आल्याच्या नंतर त्यांनी त्या संपूर्ण झालेल्या त्याच्या वेदना या पूर्णपणे क्षमवलेल्या होत्या, तेवढी साधना त्यांनी केलेली होती. आणि त्यावेळेला त्यांनी अश्वत्थामाला सांगितलं की अश्वत्थामा, मला फक्त तू एकच वचन दे, तुला माहिती आहे की तू चिरंजीवी आहेस, म्हणजे तू मरणार नाहीस, आम्ही सगळे मरणारे आहोत, मला फक्त एवढंच वचन दे की तू कुठल्याही परिस्थितीत पांडवांना मारून टाकशील, एकही पांडव तू जिवंत सोडणार नाहीस, एवढं फक्त मला वचन दे. हे बघ, युद्धामध्ये उद्या मी सगळ्यांना संपवीनच, परंतु उद्या मी नाही संपू शकलो, किंबहुना मी स्वतः जर संपलो तर निश्चितपणे तू एवढं कार्य पुढे कर, मला वचन दे तरच मी या विहिरीमधनं बाहेर येईन. त्यावेळेला अश्वत्थामाने त्याला वचन दिलं की मी चिरंजीवी आहे, मी मरणार नाही, मी सगळ्या पांडवांना पूर्णपणे संपवून टाकीन आणि जेव्हा पांडवांना पूर्णपणे संपवून टाकीन तेव्हाच माझ्या आत्म्याला शांती मिळेल, एवढं मी तुला सांगतो. त्याप्रमाणे त्याचं वचन स्वीकारलं आणि दुर्योधन म्हणला, मग तू आता या पांडवांना पूर्णपणे संपवून टाक, यांना संपवून टाकल्यानंतरच मी बाहेर पडेन. 2 दिवस मी तुला देतो, 2 दिवस तू पूर्णपणे युद्ध कर, 2 दिवसामध्ये मी स्वतःला तयार करून घेतो आणि स्वतःला बाहेर काढतो आणि त्याच्यामध्ये या पांडवांना पूर्णपणे संपवतो. पुढे अश्वत्थामाने ते त्याचं बोलणं ऐकल्याच्या नंतर 2 दिवस पूर्णपणे ते युद्ध थोपवून धरलं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला सगळं माहिती होतं, त्याला हेही युद्ध संपवायचं होतं, त्याला त्या राजांनाही संपवायचं होतं की जे कौरवांना पूर्णपणे पाठीमागे उभे राहत आहेत, कौरवांना पूर्णपणे जे आपलं संपूर्ण प्रकारे म्हणजे की पाठबळ देत आहेत त्या सगळ्यांनाही संपवायचं होतं. कौरवांचं राज्य असावं ही इच्छा ज्यांची आहे ते लोकंसुद्धा संपले पाहिजेत, हीच भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची म्हणजे की पूर्णपणे मानसिक इच्छा आहे, म्हणून त्यांनी ते युद्ध चालू ठेवलं. नाहीतर त्यालाही माहिती आहे दुर्योधन कुठे आहे. अर्जुन प्रत्येक वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना विचारतो, अहो दुर्योधन कुठे आहे, अहो दुर्योधन कुठे आहे. ते प्रत्येक वेळेला सांगतात की तू अश्वत्थामाशी लढ, सध्या आपल्याला अश्वत्थामाशी लढायचं आहे, जिथपर्यंत अश्वत्थामा थकत नाही तिथपर्यंत दुर्योधन बाहेर येणार नाही. असं करत करत देवांनी 2 दिवस अश्वत्थामाबरोबर सगळ्यांना युद्ध करायला लावलं. अश्वत्थामा चिरंजीवी होता, तो द्रोणाचार्यांचा पुत्र होता, कृपाचार्यांचा तो भाचा होता, त्याच्यामुळे त्यांनी एवढं चांगलं युद्ध केलं. तो निष्णात होता, त्याचे म्हणजे की धनुर्विद्याही चांगली होती, त्याचबरोबर तो चांगलं गदायुद्धही करत होता आणि या सगळ्यामध्ये माहीर असल्यामुळे त्यांनी 2 दिवस युद्ध पूर्णपणे पुढे चालू ठेवलं. अनेक पांडवांचं सैन्य त्यांनी धारार्थी पाडलं, परंतु असं असताना कौरवांचा विनाशाला तो रोखू शकला नाही. आणि 2 दिवसाचा सूर्य मावळल्यानंतर पुन्हा दुर्योधन त्या विहिरीमधनं बाहेर येतो आणि दुर्योधन आता युद्धाला बाहेर येणार आहे. दुर्योधन बाहेर आल्यानंतर दुर्योधनाचा अंत कसा झाला, कशा प्रकारे ते युद्ध झालं, ते ऐकणारे आपण उद्याच्या भागात. आज इथेच थांबूया. ओम साईराम.